नाश्ता बनवायची पण काही हिंमत नाही. हे बघा आमच्या इथेशी पार्सल आली सध्या. मस्तपैकी मग पोरांचं नाव सांगून, पोऱ्याचं नाव सांगून बसून राहते मोबाईल घेऊन. आता हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही, आता जवळजवळ गुड आफ्टरनूनच झाले. कालच झालं आहे आमचा इथे साखरपुडा, जसं की तुम्ही बघितलंच आता मागच्या व्लॉगमध्ये. तर बघा आता उठलो लेट, झोपायलाच दोन वाजलं आणि आता उठलो, आंघोळ वगैरे आवरलेत आमच्या, नाश्ता पाणी चालू आहे. नाश्ता बनवायची पण काही हिंमत नाही. हे बघा आमच्या इथेशी पार्सल आली सध्या <laughs> मेंदूवडा. आता दुपारचं जेवण कधी होईल काही सांगू शकत नाही. हे बघा इकडे बसल्यात मस्त आंघोळ्या वगैरे करून आताच. हे बघ, हे आमची आजीबाई, मोठी आई, या चिल्ली बिली. चला आता खाऊन घेऊ काय आहे त्या, नंतर दुपारचं दुपारी. चला इकडे बघा आमचा पसारा किती भरले कालचा आणल्या ना तसे साड्या बिड्या सोडून या बघा. आता हे पण आवरायला लागल सगळ्यांना एकेकीला कामाला लावून. चला
तर बघा इथे साखरपुड्याचा होता दुसरा दिवस. बरेच दिवस झालेत हे हे म्हणजे व्हिडिओ शूट करून, पण एडिट करायला वेळ मिळत नव्हता. जरा तब्येत पण बिघडलेली आणि म्हणजे वेळच मिळत नव्हतं, जरा रुटीन चेंज झालेलं माझं, त्याच्यामुळे म्हणजे जसं आपल्या घरात कार्यक्रम झाला ना की मग पूर्ण रुटीनच चेंज होऊन जातं. असं तर बघा होता व्हिडिओ शूट केलेला म्हणून वाया नको जायला म्हणून श म्हणजे शेअर केला तुमच्यासोबत. तर बघा इथे मग रात्री जवळजवळ आम्हाला झोपायलाच दोन झालेलं साखरपुड्याच्या दिवशी. तर मग आम्ही सकाळी मग उठायला पण लेट झालेला आणि नाश्ता वगैरे पण काही करायची इतकी काही हिंमत नव्हती. मग पप्पांनी हे मेंदूवडे इडली वगैरेच आणलेलं पार्सलच. तर मग तेच म्हणजे ही जे पप्पा वगैरे बसलेत ना वर बहीण वगैरे, त्यांनी अगोदर आमच्या अगोदर उठून नाश्ता वगैरे केलेला, त्यांच्या आंघोळ्या झालेल्या. आई थांबलेली आमच्यावर, आम्ही आम्हाला लेट झालेलं ना तर आई आमच्यासोबत थांबलेली. तर बघा इथे नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आम्ही मग मस्त निवांत आराम केला थोडा. अजून म्हणजे रात्रीचं जागरण झालेलं ना त्याच्यामुळे काय म्हणजे फ्रेश फ्रेशच असा वाटत नव्हता. तर बघा मग आम्ही झोपलेलो, थोडा वेळ आराम केलेला. त्यानंतर बघा आईने सिंपल असं मूग डाळीची आमटी, भात आणि गरम गरम जेवण असं म्हणजे जागरणाचे इतकं काही जेवण वगैरे पण जात नाही, पण कसं थोडंसं जेवलं तर मग बरं, म्हणजे म्हणजे तब्येत पण इतकी व्यवस्थित राहते. आणि नुसतं मग जागरण करून जर आपण जेवण वगैरे नाही केलं ना का मग मग अजून तब्येत बिघडते. तर बघा मग थोडं थोडं जेवण करून घेतलं आम्ही सर्वांनी. जियांशी मस्ती तर तुम्ही बघतच असाल, मस्ती चालूच होती. जेवण वगैरे करून झाल्यानंतर पुन्हा संध्याकाळी आम्ही झोपलेलो आणि मुलं मुलं होती ना, ज्या माझी मुलं, माझ्या बहिणीची मुलं, आत्याची मुलं वगैरे आलेली ना, ती आम्ही झोपल्यानंतर सगळी गेलेली जांभळांना. तर बघा इतकी पिशवी भरून जांभळं आणलेली त्या मुलांनी. इतक्यातच मग आम्ही पण उठलेलो आणि मग धुवून वगैरे दिली त्या मुलांना मस्त अशी, म्हणजे धुवून थोडी मीठ वगैरे लावून दिली ना, जांभळं खूप छान लागतात. आणि आणून दिली पण खाल्ली नाही त्यांनी. त्यांनी म्हणजे काढता काढताच काही म्हणजे टिपता टिपताच खाल्ली असते. मुलांचं तसंच असतं, म्हणजे अगोदर मिळण्याच्या अगोदर म्हणजे पाहिजे असतं पाहिजे असतं आणि जेव्हा मिळतं ना तेव्हा म्हणजे प्रत्येकाचं तसंच असतं.
मोठ्या माणसाचं पण जेव्हा मग समोर असली ना की वस्तू मी इतकी खायची इच्छा होत नाही. तर बघा मग असं मी व्यवस्थित अशी धुवून वगैरे ठेवली आणि मग घेतलेली खायला. आणि बघा बाहेर गेलेलो इतक्यातच मुलांनी ना पॉपकॉर्नच्या पुड्या दिसतील बघा तुम्हाला, पॉपकॉर्न खात बसलेली, जी आपली नैसर्गिक आपली जी बिना खताची फळं वगैरे ती नाही, त्यांना पॉपकॉर्न खाऊत बस खात बसलेली बघा. आणि खाऊन झाली आमची. त्यानंतर बघा हा माहेरी आल्यानंतर हा मोठा काम असतो आमचा, आमच्या आमच्याच मुलांना भरवायचा, दुसरी काही कामं नाही केली ना तरी चालते. मग आई आम्हाला सांगून ठेवते की हां दुसरं काही काम नाही केलं तरी चालेल, तुमच्या तुमच्या मुलांकडे तुम्ही लक्ष ठेवा, कारण कसा पडतात वगैरे आणि मग म्हणजे खाण्यापिण्याचं पण इतकं त्यांचं लक्ष नसतं, मग त्यांना भरवून घेतो.
पापड ये. ए, थांब, तेवढी एवढी जाऊ नको खाऊ जाऊ.
आणि ही आहे छोटी बहीण, ती तिच्या मुलाला भरवत होती आणि मी माझ्या मुलाला भरवत होते.
मी बघू काय असं.
संध्याकाळची वेळ होती, त्या मुलांना भरवून घेतलं मग म्हणजे काय बिस्किट वगैरे, कारण यावेळेस आम्ही उठलेलो आणि ती मुलं पण उठलेली, तर मग उठल्या उठल्या काहीतरी खायला पाहिजे म्हणून.
काय चालले बाबा? आज का गुड्डीच्या हातची भाजी खायला भेटेल. ही आहे माझी छोटी बहीण आणि चालू आहे तिचा जेवण. भाजी बनवतात, तिच्या हातची भाजी खायची आम्हाला. इकडं आईने बनवले वाटाण्यांची भाजी आणि म्हणजे हा ऑप्शन आहे, आणि पालक पनीरची भाजी बनवते इकडं. कधीपासून मी आलोच नाही इथं. काय काय केलंस? पनीर फ्राय केले, एक ही टोमॅटोची टोमॅटोची पेस्ट ही, आणि याच्यात काय आहे?
पेस्ट, काजू बदाम पेस्ट. भात पण घेऊ बाबा. काजू बदाम टॅमॅटोची पेस्ट.
हां, आणि इकडे घाण करून ठेवली बघ कशी पसारा आमचा. आता एकदाच जेवल्यावर भांडी घासायची आहे मी. हा पूर्ण ओटा भरलाय. काय चाललंय पटपट? आता इकडं फोडणी चालू आहे. काय टाकले? जिरं आणि मोहरी टाकले. बारीक कट केलेला कांदा आणि सुकी मिरची टाकले एक. आता बघू आमची ही मॅडम काय इथं आल्यावर जास्त काय भाज्या बिज्या बनवत नाही, म्हणून आज तिला आम्ही कामाला लावले चांगलीच. मस्तपैकी मग पोरांचं नाव सांगून पोऱ्याचं नाव सांगून बसून राहते मोबाईल घेऊन. आता पोऱ्याला आम्ही तिकडे ठेवले खेळलं आणि हिला इकडे भाजी करायला लावले, म्हणजे काय निमित्त सांगायला नको तिला. इकडे आईचं काय चाललंय? आईचं चाललंय भांडी काराची, काय काय घासायची असतील ती. मला लागले गुचकी.
पाणी पे, पाणी प्यायला
घे.
पाणी येतं थोडं.
हम्म
पाणी येतं घ्यायला सांग ना तो परत बाहेर.
काय
जेवण.
आता काय टाकतंय?
आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण मिरचीची पेस्ट. आज नवीन कुक आहे आपला, थोडीशी फ्लॅश चालू केली, जरासा काळोख काळोख वाटत होता. <laughs>
उजेड पडू दे.
ही आता टोमॅटोची पेस्ट. टोमॅटो पण अगोदर म्हणजे फ्राय करून, ही अगोदर लसूण आला मिरची फ्राय करून मागून केली. टोमॅटोची काय तिला आठवण नव्हती, म्हणजे ही भाजी करायची म्हणून काय माहिती न नव्हता इतका, म्हणून नुसती टोमॅटोची प्युरी केली ती. आणि मग नाही पालक पनीरचा निघाला तेव्हा <laughs> विषय निघाला तेव्हा ती नंतर केलाय मग तो फ्राय करून काजू आला लसूण मिरचीची पे पेस्ट. असू दे, चला मिक्स मिक्स भाजी.
नवीन स्टाईल.
बस बस. आता टाकलंय आमचा घरगुती लाल तिखट आणि लागतील तशा हिंग. हिंग अगोदरच टाकायला पाहिजे होता हो तेलावर, पण आता काय राहू दे. हळद, गरम मसाला. ओके. आता आपली जी पालक प्युरी केली ती पालक प्युरी विरी करताना काय व्हिडिओ केली नाही मी, तेव्हा बाहेर गेलेलो. मध्येच तुम्हाला जरा भाकरी मी बनवल्या ना, म्हणून मी भाकरी बनवून झालो दमलेलो जराशी, बाहेर फॅन खाली जाऊन बसलेलो आणि मग ही किचनमध्ये आलेली. बाहेर पोरांचा बाटबाट किती चालू आहे बघा, तुम्हाला आवाज येत असेलच. तर काय थोडासा तो पाणी पालक आपण उकडवलेला आहे ना तो टाक, म्हणजे कसा पनीर मग पाणी खेचून घेईल ना.
तो याच्यातच सगळा टाकते मी. पनीर पण आता पाणी टाकल्यावर टाकतो.
बाई तर मस्त उकळी आले, पण जो पा पालक उकडवलेला ना धुवून त्यातलं पाणी थोडासा मग पालक वगैरे पाणी तो पनीर वरून घेते ना, म्हणून थोडासा पालक उकडवलेलाच पाणी टाकलेलं आहे, म्हणजे कसा वेस्ट पण नको जायला तो पाणी पण.
बस झालं.
तो थोडंसं टाक, थोडंसं टाकू दे, थोडासा बस. ओके, चला आता चवीप्रमाणे आपला मीठ.
ओके. हा होतंय होतंय, तोपर्यंत तुम्ही तिकडे जेवणा वाढायला घ्या, मी येतोच घेऊन आमची भाजी. आता आपला जो थोडासा फ्राय केलेला पनीर होता तो पण टाकून आपली भाजी आता पाचच मिनिटात रेडी होईल. थोडीशी एक फक्त उकळी येऊ दे. मस्त अशी चमचमीत पालक पनीरची भाजी या खायला तुम्ही पण.
टाकला.
ऐ, या.
या सर्वांनी पालक पनीर खायला.
आमच्या गुड्डीबाईंच्या हातची खायला, गुड्डीताईंच्या. चला आता आपली मस्तपैकी पालक पालक पनीरची भाजी तयार आहे. आणि तिकडे काय आयचं चाललंय, आयचं.
तर बघा झाली एकदाची भाजी.
चला.
इकडे सर्वांना भुका लागलेल्या आहे, कारण आम्ही म्हणजे झोपलेले ना, त्याच्यामुळे जेवण बनवायला थोडा लेट झाला. दुपारचं जेवण वगैरे करून संध्याकाळच्या जेवणाला लेट झालेलं. आणि या भाजीचं पण काही इतकं नक्की नव्हतं. आयत्या वेळेवरच ही पालक पनीरची रेसिपी म्हणजे भाजी बनवायचा विचार आला मनात, मग बनवली आम्ही. आणि सध्या म्हणजे भांडी वगैरे आम्हालाच घासायला लागतील किंवा आईला तरी घासायला लागतील, म्हणून मग आम्ही जेवणासाठी पत्रावल्याच घेतलेल्या बघा. आणि इकडेही मुलांचं बघा, त्यांचं भरवून झालेलं आहे ना, मग सध्या त्यांना भूक नव्हती. मग आम्ही जेवण वगैरे करून घेतल्यानंतर त्यांना भरवायचं होतं आणि त्यांना अशी मोबाईलमध्ये तोपर्यंत गुंतवून ठेवलेलं, कारण दिवसभर ना खूपच असं कंटाळा आणलेलं त्या मुलांनी पण, अशी चिडचिड चिडचिड चालूच होती. तर बघा ही आहेत ना आमच्या माझ्या काकाची मुलं आहेत, एक आत्याची आहेत, असे सर्व आम्ही एकत्रच होतो. सर्वांनी मस्त असं रात्रीचं जेवण वगैरे करून घेतलं. आणि असा होता हा साखरपुड्याच्या दुसऱ्या दिवसाचा हा व्लॉग. खूपच म्हणजे असा थकलेला आणि आळसाने भरलेला पूर्ण, म्हणजे आम्ही आमच्या मनासारखाच एन्जॉय केला तो पण. असो चला तर मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण यापुढे आम्ही डायरेक्ट म्हणजे आरामच केलेला, इतका काही म्हणजे शेअर करण्यासारखं नव्हतं. तर चला मग व्हिडिओ इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.